नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईम टाइम महाराष्ट्रावरती. आज मराठा आंदोलनाचं जे वादळ आहे ते मुंबईमध्ये धडकलंय आणि मुंबईमध्ये येताच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाच हजाराची जी एक मर्यादा होती आझाद मैदानाची, तुम्ही पाच हजार आंदोलकच घेऊन तिथे तुम्ही ठाम ठाण मांडू शकता आणि तिथे आंदोलन करू शकता, ही जी मर्यादा होती ती ओलांडली गेल्याची माहिती सध्या मिळते. आता जेव्हा मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये धडकले आणि आझाद मैदानात पोहोचले तेव्हा त्यांनी नेहमीप्रमाणे उपोषण सुरू करण्याचं जाहीर केलेलं आहे आणि उपोषण सुरू करण्यापूर्वी त्यांनी जे मराठा बांधव जमलेले त्यांना काही आवाहन केलेलं आहे. ते आवाहन नक्की काय आहे आणि पुढे त्यांनी सरकारला काय म्हटलेलं आहे, त्यांच्या नक्की मागण्या काय आहेत आणि आता मुंबईमध्ये आल्यानंतर त्यांनी काय भूमिका घेतलेली आहे, सगळं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्र, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर आझाद मैदानात पोहोचताच मनोज जरांगे यांनी मुंबईत आलेल्या सर्व मराठा बांधवांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. आता हे जे मराठा बांधव आहेत त्यांनी मोठ्या संख्येने गाडी असतील, अवजड वाहने असतील ते घेऊन ते मुंबईच्या दिशेने येत होते. वाशीपासून जो रस्ता सुरू होतो त्यानंतर त्यांनी तो आझाद मैदानात धडक दिलेला आहे संपूर्ण मोर्चा. ब सकाळी जेव्हा मी व्हिज्युअल्स पाहत होतो तेव्हा देखील सगळं बसेस वगैरे ठप्प झालेल्या, बेस्टच्या मुंबईच्या बसेस ठप्प झालेल्या, लोक रस्त्यांवरती होती. जो परिसर आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेचा जो परिसर आहे सी एस एम टी इथला, तो पूर्ण संपूर्ण परिसर जो आहे तो भगवा झालेला, भगवामय झालेला आणि लोक जे आहे पोलिसांना देखील जाण्यासाठी जागा नव्हती, अशा पद्धतीने सगळे एकत्र आलेले त्या रस्त्यावरती. आता आज सकाळी दहा वाजता मनोज जरांगे पाटील आझाद मैदानात पोहोचलेत. आझाद मैदानावर ठरल्याप्रमाणे आलो, उपोषण सुरू केलंय अशी घोषणा मनोज जरांगेंनी केली. मात्र त्यापूर्वी त्यांनी संपूर्ण जनतेला, जे जे मराठा आंदोलक जमले होते त्यांना आवाहन केलेलं आहे, शांत शांततेचं आवाहन केलं आहे. सरकार सहकार्य करत नव्हतं म्हणून मराठे मुंबईत आले. आंदोलनाला आधी परवानगी नव्हती, त्यानंतर सरकारने आंदोलनासाठी परवानगी दिली, सरकारने सहकार्य केलं, आता आपणही सहकार्य करू असं मनोज जरांगेंनी सांगितलं. म्हणजे हे जी हे जे वक्तव्य त्यांनी केलेले आहे ते वक्तव्य सगळं उपोषण सुरू करण्यापूर्वी मराठे मराठे आंदोलक जे आहेत मनोज जरांगे पाटील ते नेहमी उपोषण सुरू करण्यापूर्वी पत्रकार परिषद घेतात, मात्र ती पत्रकार परिषद न घेता त्यांनी जनतेला आवाहन करायला सुरुवात केलेलं. त्या दरम्यान त्यांनी म्हटलं की कोणीही जाळपोळ दगडफेक करायची नाही, मला गोळ्या घातल्या तरी चालतील, पण आता समाजाच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय आपण मागे हटणार नाहीये. मराठा बांधवांनी देखील याबाबत आता परंतु गोंधळ गोंधळ जो आहे तो घालायचा नाहीये. मागण्यांची अंमलबजावणी होईपर्यंत मुंबई सोडणार नाही, गोळ्या घातल्या तरी मागे हटणार नाही, डोक्यावर गुलाल पडल्याशिवाय आता इथून उठायचं नाही, पोलिसांना सहकार्य करा असं मनोज जरांगेंनी सांगितलं. आपण कोणाला बोलायला संधी द्यायची नाही, महत्वाचं म्हणजे दारू प्यायची नाही, माझ्या समाजाला खाली मान घालावी लागेल असं कुणीही इथे वागू नका, मुंबईकरांना त्रास देऊ नका, याच आझाद मैदानात राहायचं आपण, झोपायचं असं मनोज जरांगे उपस्थित मराठा आंदोलकांना म्हणाले. दरम्यान त्यांनी एक राजकीय भाष्य देखील केलं. कोण काय सांगतंय, कोण राजकीय पोळी भाजतंय, त्यासाठी कोणी आपल्या आंदोलनाचा वापर करतंय का हे गांभीर्याने पहा आणि दोन तासात मुंबई जी आहे ती मोकळी करून द्या, पोलिसांना सहकार्य करा, एकही पोलीस नाराज होणार नाही याची काळजी घ्या. म्हणजे इथे राजकीय वक्तव्य त्यांनी केलेलं आहे की कोण पोळी भाजतंय तर त्याच्यावरती लक्ष ठेवा. मात्र यामध्ये जर आपण पाहिलं तर जे सत्ताधारी आहेत, भाजप पक्षातील काही नेते आहेत, त्यांनी देखील जे विरोधक आहेत त्यामध्ये शरद पवार यांचा पक्ष आहे, त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांची शिवसेनेचा पक्ष आहे आणि काँग्रेस या पक्षाने या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केलाय आणि त्यामधील देखील कोणते कोणते नेते या आंदोलनाला पाठिंबा देतात त्याचा एक वेगळा व्हिडिओ आम्ही करणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तो व्हिडिओ देखील तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि त्याची नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, म्हणजे त्याची सगळी माहिती जी आहे ती तुम्हाला लगेच कळून जाईल. आता याबाबत सरकारने म्हटलेलं आहे की कुठेतरी म्हणजे याला राजकीय एक पाठिंबा आहे असं सत्ताधारी पक्षाकडून सांगण्यात येत आहे. मात्र मराठे आंदोलक जे आहेत ते म्हणतायत की नाही, असा कोणताच पाठिंबा आम्हाला नाहीये, आम्ही फक्त आरक्षणासाठी आलोय. आता यावेळी जेव्हा मनो मनोज जरांगे पाटील हे भाषण करत होते तेव्हा त्यांच्यासमोर कोणीतरी उभं देखील राहिलं होतं. तेव्हा त्यांनी मनोज जरांगे यांनी खाली बसण्यास सांगितलं त्या व्यक्तीला आणि बस खाली नाहीतर निघ इकडून असं मनोज जरांगे पाटील त्यावेळी म्हणाले होते. म्हणजे ते आंदोलक शिस्तीचं पालन करत नाहीये, त्यांना ते स्वतः देखील झापतायत असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे त्यांनी या आंदोलनाला कुठेही गालबोट लागू नये म्हणून पहिल्यांदा उपोषण सुरू करण्यापूर्वी त्यांनी त्यांचं आवाहन जे आहे ते अशा प्रकारे करायला सुरुवात केलेली आहे. मनोज जरांगेंनी आतापर्यंतची कुठे कुठे आणि किती उपोषणं केली आहेत ते मी आता तुम्हाला सांगतो. पहिलं उपोषण हे एकोणतीस ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी अंतरवाली सराटी इथे झालं होतं. त्यानंतर दुसरं उपोषण जे आहे ते पंचवीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस साली अंतरवाली इथे झालं. मग पुन्हा तिसरं उपोषण हे नवी मुंबईमध्ये झालं, सव्वीस आणि सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला हे आंदोलन झालं होतं तिसरं. त्यामध्ये मग चौथं उपोषण जे आहे ते दहा ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पुन्हा अंतरवाली येथे झालं. पाचवे उपोषण चार ते दहा जून दोन हजार चोवीस साली अंतरवाली येथे झालं. म्हणजे तिसरं उपोषण जे आहे तुम्हाला माहिती आहे की जवळजवळ मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या समर्थकांसह मुंबईला धडकलेले, मात्र त्या अगोदरच ते पुन्हा परत गेलेले. तर त्यानंतर पुन्हा ती दोन उपोषणं झाली आणि मग पाचवं उपोषण चार ते दहा जून दोन हजार चोवीस साली अंतरवाली इथे झालं. पुन्हा सहावं उपोषण वीस ते चोवीस जुलै दोन हजार चोवीस साली अंतरवाली इथे झालं. मग पुन्हा सातवं उपोषण जे आहे ते पंचवीस ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस साली अंतरवाली इथे झालं. आता आठवं उपोषण एकोणतीस ऑगस्ट रोजी आझाद मैदानात धडकलेलं आहे. आता ते उपोषण सुरू झालेलं आहे. आता आठव्या उपोषणासाठी मनोज जरांगे पाटील यांना एकच दिवसाची उपोषणाची परवानगी दिली आहे. मात्र जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलंय, आमच्या सर्व मागण्या या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, हा माझा शब्द आहे असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. जरांगे पाटील यांच्या उपोषणाला कोर्टाने परवानगी नाकारली होती, मात्र पोलिसांनी वीस अटी घालून या उपोषणाला परवानगी दिली होती. त्यातले काही अटी मी तुम्हाला सांगतो, जसं की पाच हजार आंदोलकच तिथे असले पाहिजे. मात्र आता तरी जी माहिती मिळते त्यानुसार ही मर्यादा ओलांडली गेली आहे. हजारोंच्या संख्येने लोक तिथे येत आहेत. मुंबई जवळजवळ ठप्प होण्याच्या परिस्थितीत आलेली आहे. मात्र आजसाठीच ही परवानगी असणार आहे. आता पुढे काय होतंय, कारण की पाच वाजल्याच्या नंतर जे आहे ते आंदोलन संपलं पाहिजे असं कोर्टाचं म्हणणं आहे. मात्र मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या एका वक्तव्यावरती ठाम आहे की जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही निघणार नाही. अगोदरच मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं की जर तुम्ही एक दिवसाचं आम्हाला आंदोलन करण्यासाठी वेळ देताय, मग एका दिवसातच आम्हाला आरक्षण जे आहे ते देऊन टाका. मात्र आता ज्याप्रमाणे हे उपोषण सुरू झालंय त्यानंतर पुढे काय होणार, आंदोलनाची संख्या जी, आंदोलकांची संख्या जी आहे ती मुंबईमध्ये येण्यासाठी वाढत आहे. कोण रेल्वेने येत आहे, कोण रोडने येत आहे. बऱ्याच मर्यादा ज्या आहेत त्या आता रस्त्यावरती देखील लावण्यात आलेल्या आहेत. या संदर्भातील कुठे फ्रीवे आहे तो अवजड वाहनांसाठी बंद आहे, तर तिथे ब्लॉक करण्यात आले आहे ठाणे साईडला देखील, गाड्या आतमध्ये मुंबईमध्ये येऊ नये म्हणून, कारण की जी मर्यादा आहे ती अगोदरच ओलांडली आहे अशी माहिती मिळते. आता मनोज जरांगे पाटील यांच्या नेमक्या मागण्या कोणत्या होत्या ते देखील आपण जाणून घेऊया. मराठा कुणबी एक आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि याची अंमलबजावणी झाली पाहिजे, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही असं मनोज जरांगे म्हणतायत.
हैदराबाद गॅझेटियर लागू करा, तेरा महिन्यापासून त्यांचा अभ्यासच सुरू आहे असं मनोज जरांगेंनी सांगितलंय. आम्हाला सातारा बॉम्बे गॅझेटियर लागू करावे अशी त्यांची एक मागणी आहे. सगळे सोयरेचा जो अध्यादेश काढून दीड वर्ष झाले तरी मराठा संयमी आहे त्याची व्याख्या दिलेली आहे, ज्याची कुणबी नोंद सापडली आहे त्याचे सगळे सोयरे म्हणून एक एक पोट जात म्हणून तुम्ही तिला मान्य करा अशी मागणी जी आहे ती देखील मनोज जरांगेंनी तिसरी मागणी केलेली आहे. त्यात चौथी मागणी आहे की सरसकट गुन्हे मागे घेणार होतात तुम्ही मराठा आंदोलकांवरचे, आमच्यावरच मार खाऊन केसेस झाल्या, अजून केसेस मागे घेतल्या नाहीयेत. मराठा बांधवांनी आरक्षणासाठी बलिदान दिले आहे, त्यांचे कुटुंब उघड्यावर आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. त्यामुळे त्यांच्यावरती जे केसेस आहेत ते देखील मागे घेण्याची एक चौथी मागणी आहे. त्यात पाचवी मागणी आहे की आमचं कायद्यात बसणारं आरक्षण द्या. आता जर आरक्षण दिलं तर ते कोर्टात टिकेल नाही टिकेल अशी देखील एक परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्यामुळे कायद्यात बसणारच त्यांना जे आरक्षण आहे ते हवंय. आता या संदर्भातील महत्त्वाच्या ज्या अपडेट्स आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहणार आहोत. दरम्यान जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण की अजून माहिती जी आहे ती आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. धन्यवाद.